नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे सरकारी बाबूंची खाबुगिरी, भ्रष्टाचाराचं भयानक दुश्चक्र कसं थांबवायचं. मित्रांनो, तुम्ही जंगलाचं जीवनचक्र पाहिलं असेल. गवताला शाकाहारी प्राणी खातात, त्यांना मांसाहारी प्राणी गिळंकृत करतात. पण जरा विचार करा, अशाच एका जंगलात आपणही जगतो आहोत. पण हे आहे भ्रष्टाचाराचं जंगल. इथे गवत, पालापाचोळा, फुलफळं म्हणजे आपण किंवा आपण मिळवलेल्या आपल्या कष्टाचे पैसे, तर शाकाहारी प्राणी म्हणजे भ्रष्टाचारी अधिकारी, जे सर्वसामान्य कष्टाचं, पैशाचं आणि भविष्याचं लचके तोडतात. आणि मांसाहारी प्राणी म्हणजे जे त्यांच्याही कडून काहीतरी घेऊन त्यांना नेमणुका देतात, असे त्यांचे वरती बसलेले आका. चला तर या भ्रष्टाचाराच्या अंधाऱ्या दुनियेत डोकावून पाहूया. हा लाचखोरीचा खेळ कसा सुरू होतो, त्यात कोण कोण अडकतो आणि कसा अडकतो. व्हिडिओच्या शेवटी आपण भ्रष्टाचाराविरुद्धची ही लढाई जिंकायची कशी हे जाणून घेऊया, कारण प्रत्येक जागरूक नागरिक हे दुष्चक्र मोडण्याचा नायक बनू शकतो. मित्रांनो, आपण सर्वजण आपल्या घरातून निघताना आपल्या श्रद्धेनुसार आपल्या देवाचं नाव घेतो आणि नवीन दिवसाला सुरुवात करतो. प्रत्येक दिवस आपल्या जीवनात काहीतरी नवीन घेऊन येतो, कधी सुखद अनुभव तर कधी आव्हानं. आपल्या रोजच्या कामामध्ये सरकारी कामही येतात, त्यात कधी कधी आपल्याला भ्रष्टाचाराचा सामना करावा लागतो. मित्रांनो, हा व्हिडिओ कोणत्याही एका विशिष्ट पक्षावर किंवा गटावर टीका करण्यासाठी नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त भ्रष्टाचार आणि लाचखोरीला रोखण्यासाठी आहे. जिथे काही लाचखोर अधिकारी कर्मचारी सामान्य नागरिकांच्या कष्टावर अन्याय करतायत. आपण कोणत्याही विचारधारेचे असलो, कोणत्याही गटाचे असलो, समर्थक असलो तरी या समस्येपासून सुटका नाही. म्हणून हा व्हिडिओ पाहताना आपण हे लक्षात घ्यावे की हा एक सकारात्मक प्रयत्न आहे, सामान्य माणसाच्या अधिकारासाठी आवाज उठवण्याचा. कृपया या व्हिडिओला कोणत्याही प्रकारचं राजकीय मत जोडून न पाहता फक्त व्यवस्थेतील सुधारणा आणि भ्रष्टाचार विरोधातील लढा म्हणून पहा. आपल्या प्रतिक्रियाही सकारात्मक ठेवा आणि आपली मतं व्यक्त करताना लक्षात ठेवा की आपण या व्यवस्थेतील सुधारणा घडवण्यासाठी योगदान देत आहोत. चला तर मग एकत्र शिकूया, जागरूक होऊया आणि लाच न देता आपली शासकीय कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न करूया.
सरकारी नोकरीत एकाच पदावर दोन प्रकारची पोस्टिंग असतात, मुख्य पोस्टिंग आणि साईड पोस्टिंग. मुख्य पोस्टिंग म्हणजे जिथं लोक मोठ्या प्रमाणात ये जा करतात आणि सरकारी सेवांची महत्वाची कामं केली जातात, जसे की प्रमाणपत्रे, दाखले, परवानग्या. तिथं लोकांचा थेट वावर असल्यामुळे कामावर नजर ठेवली जाते. दुसरीकडे साईड पोस्टिंग म्हणजे जिथं काम असतं पण त्या कामाची चौकशी करायला किंवा पाहायला कोणी नागरिक येत नाही. अशा ठिकाणी बहुतेक वेळा सल्लागार सारखी कामं दिली जातात, जसे शासनाचे सल्लागार, जिल्हाधिकाऱ्यांचे सल्लागार वगैरे. साईड पोस्टिंग सहज मिळते, त्यासाठी फारसं काही करावं लागत नाही. पण मुख्य पोस्टिंग मागितल्याशिवाय मिळत नाही. मुख्य पोस्टिंग मिळवण्यासाठी विभागातील प्रमुख, बदल्या आणि प्रमोशनसाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांना भेटावं लागतं. तिथं अर्थपूर्ण वाटाघाटी केल्या जातात, म्हणजे लाच द्यावी लागते. बदल्यांचं आणि प्रमोशनचं काम पाहणारे अधिकारी कर्मचारी वरच्या पातळीवर मोठ्या अधिकाऱ्यांची, कधी कधी मंत्री किंवा राज्यमंत्र्यांची नावं घेतात आणि मलिदा गोळा करतात. सगळं काही व्यवस्थित चालल्यासारखं वाटतं, प्रत्यक्षात हे भ्रष्टाचाराचं दुष्चक्र असतं, जिथं सामान्य माणसाचं नुकसान होतं. ह्या सगळ्याचा फटका शेवटी सामान्य जनतेलाच बसतो, कारण ज्या अधिकाऱ्यांनी लाच देऊन मुख्य पोस्टिंग मिळवली असते ते मग लाच घेतल्याशिवाय काम करत नाहीत. यातून लोकांची कामं रखडतात, वेळ वाया जातो आणि पैशाची पिळवणूक होते. मित्रांनो, निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे. निवडणूक आयोगानं निश्चित केलेला प्रचाराचा खर्च आणि प्रत्यक्षात होणारा खर्च यामध्ये प्रचंड फरक असतो. निवडणुकीतून निवडून येण्यासाठी उमेदवार लाखो कोट्यवधी रुपये खर्च करतात. आता थोडा विचार करा, एकदा निवडून आल्यानंतर त्या लोकप्रतिनिधीला मिळणारा मासिक पगार, त्याला मिळणाऱ्या सरकारी सुविधा आणि भत्ते सगळं धरून जरी पाहिलं तरी त्यांनी निवडणुकीसाठी केलेल्या खर्चापुढे ते काहीच नसतं. मग प्रश्न पडतो, हे एवढं खर्च का करतात? हे निवडणुकीला उभे राहणारे लोकप्रतिनिधी काही समाजसेवेसाठी पैसे उधळत नाहीत. आपण आपल्या मुलांना इंजिनिअरिंगला किंवा मेडिकल कोर्सला घालतो तेव्हा आपण ठरवला खर्च पुढे त्याच्या व्यवसायातून वसूल होईल याची खात्री असते, म्हणून तो खर्च करतो. तसंच हे लोकप्रतिनिधी सुद्धा निवडणुकीसाठी केलेला खर्च रिकव्हर करणार नाहीत का? त्यांनी टाकलेला पैसा, उधळलेली रक्कम ते परत मिळवण्यासाठी कुठल्या मार्गाचा अवलंब करतात हा विचार करायला हवा. इथे खरी गडबड सुरू होते. खर्च वसूल करायचा म्हणजे भ्रष्टाचार, सवलतीचा गैरवापर, ठेकेदाराशी संगनमत आणि सरकारी यंत्रणांची पिळवणूक ह्या सगळ्याचं दुष्चक्र सुरू होतं आणि याचा फटका शेवटी आपल्यालाच बसतो, सामान्य जनतेला.
म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळेस मतदान करताना डोळे उघडे ठेवा. विचार करा, निवडणुकीत पैसे उधळणारे हे लोक पुढे कशासाठी तुमच्यासमोर हात जोडत आहेत? ते तुमचं भलं करायला येत आहेत की त्यांच्या खर्चाची वसुली करायला? मित्रांनो, बदल्या आणि प्रमोशन देण्याचे अधिकार असलेल्या काही कर्मचाऱ्यांनी मंत्रिमंडळातील मोठ्या नावांचा गैरवापर करून पैसा गोळा करण्याचा धंदा सुरू केला आहे. कधी कधी प्रश्न पडतो, खरंच हा पैसा संबंधित मंत्र्यापर्यंत पोहोचतो का, की फक्त त्यांच्या नावाखालीच हा खेळ सुरू आहे? त्याहीपेक्षा धक्कादायक म्हणजे या प्रकाराला कोणीही तोंड उघडून तक्रार करत नाही. अहो, चोराला चोर सामील असतो. कारण काय? कारण अशा कर्मचाऱ्यांना ही लाच देऊन अशी पोस्टिंग मिळते जिथं त्यांना पुढे मोठी रिकव्हरी करायची असते. आणि हीच परिस्थिती भ्रष्टाचाराला खतपाणी घालते. मग काय होतं, असा लाचखोर कर्मचारी जेव्हा क्रीम पोस्टवर जातो तेव्हा त्याच्याकडून भ्रष्टाचाराचा धडाका सुरू होतो. मग हे सगळं आपल्यासमोर घडत असतानाही आपण शांत बसतो, कारण मंत्र्यावर किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यावर आपण काही करू शकत नाही. पण मित्रांनो, आपण एक महत्वाचं पाऊल उचलू शकतो. आपल्या भागात, आपल्या गावात किंवा आपल्या शहरात अशा लाचखोर कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करून त्यांना धडा शिकवायचा. अशा परिस्थितीत आपल्याला घाबरण्याची गरज नाही. उलट अशा कारवाया सुरू केल्या तर लाचखोरीच्या उद्देशाने पोस्टिंग मागणाऱ्यांना धडकी भरली पाहिजे. भ्रष्टाचाराविरुद्ध टाईट फिल्डिंग लावणं ही केवळ आपल्या अधिकाराची बाब नाही, तर ती आपली जबाबदारी आहे. म्हणून उठूया, एकजूट होऊया आणि आपल्या परिसरात भ्रष्टाचाराविरुद्ध कडक भूमिका घेऊया. अशा कर्मचाऱ्यांना धडा शिकवून समाजात एक उत्तम उदाहरण प्रस्थापित करूया. मित्रांनो, लाचखोरी हा फक्त एका व्यक्तीचा दोष नाही, त्याच्या कुटुंबियाचाही त्यात अप्रत्यक्ष सहभाग असतो. धन, दौलत, ऐश्वर, आलिशान जीवनशैली मिळत आहे म्हणून त्यांच्याकडे कानाडोळा केला जातो. या प्रवृत्तीचा खोलवर विचार केला तर हे त्यांच्या घरा घरामधील स्पर्धेचे आणि चढाओढीचे मूळ कारण आहे. एखाद्या कर्मचाऱ्याच्या बायकोने अमुक तोळ्याचा हार घेतला तर माझ्या गळ्यात का नाही असा विचार सुरू होतो. एखाद्या मुलाने महागडी गाडी घेतली तर माझ्या मुलाला का नाही असा प्रश्नही त्यांच्या मनात येतो. ह्या ईर्ष्या आणि चढाओढीच्या खेळात पुढच्या पिढीलाही लाचखोरीच्या दलदलीत अडकवलं जातं. यामुळे भ्रष्टाचाराची साखळी वाढतच राहते. पण अशा हव्यासाचा शेवट काय? ज्या क्षणी अशा लोकांवर कारवाई होते तेव्हा सगळं काही संपून जातं. पैसा, प्रतिष्ठा, समाजातील सन्मान आणि मुख्य म्हणजे कुटुंबियावर होणारा कलंक. त्यावेळेस या सगळ्याचा अर्थ कळतो, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. म्हणून पैसा, ऐश्वर मिळवण्यासाठी प्रामाणिक मार्ग स्वीकारला तरच सन्मान टिकतो आणि पुढच्या पिढ्यांना योग्य संस्कार मिळतात. मित्रांनो, आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात कुठल्या कार्यालयात कोणते अधिकारी कसे लाचखोरी करत आहे, कसा भ्रष्टाचाराचा पैसा राजरोसपणे मिळवला जातो, हे सर्व काही आपल्या डोळ्यासमोर घडत असतं. पण एक प्रश्न पडतो, हे सगळं वृत्तपत्रांच्या संपादकांना, पत्रकारांना माहीत नसतं का? हे सगळं नक्कीच माहीत असतं. पण आज परिस्थिती अशी झाली आहे की सत्ताधीशांनी सगळ्या वृत्तपत्रावर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे. शासनाच्या कोट्यवधी रुपयाच्या जाहिराती देऊन माध्यमांना हाताशी धरलं जातं. कधी कधी काही संपादकांना किंवा पत्रकारांना शासनाच्या महामंडळात मोठ्या पदावर नियुक्त करून त्यांची तोंड बंद केली जातात. या सगळ्यामुळे काय होतं, भ्रष्टाचार उघड उघड चालत असतो, पण एकही वृत्तपत्र किंवा माध्यम त्याच्यावर ब्र शब्द काढत नाही. उलट सगळ्या दोन नंबरवाल्याकडून वर्धापन दिनाच्या जाहिरातीच्या निमित्ताने भ्रष्टाचाराचा पैसा वसूल केला जातो. यातच मोठं सत्य लपलेलं आहे. सत्ताधारी आणि भ्रष्ट अधिकारी एकमेकाच्या सोयीसाठी काम करत आहेत. जेव्हा माध्यम जी लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातात तीच गप्प बसतात, तेव्हा भ्रष्टाचाराचं साम्राज्य आणखी बळकट होतं. पण मित्रांनो, आपल्याला हे मौन तोडायला हवं. माध्यम कितीही दबावाखाली असो, आपण सजग नागरिक म्हणून या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आवाज उठला पाहिजे. आपली जबाबदारी आहे की भ्रष्टाचाराचं खरं स्वरूप लोकांच्या समोर आणायचं आणि समाजात प्रामाणिक लोकांचा आवाज बुलंद करायचा. जेव्हा जनता जागरूक होईल तेव्हा कोणत्याही सत्ताधाऱ्याला किंवा भ्रष्ट अधिकाऱ्याला आपण गप्प बसवू. मित्रांनो, आपण आपल्या भागातील लोकप्रतिनिधीकडे भ्रष्ट अधिकाऱ्यांची तक्रार घेऊन जातो तेव्हा काय होतं? कारवाई तर सोडाच, उलट हेच लोकप्रतिनिधी त्या भ्रष्ट कर्मचाऱ्याला आपल्या तक्रारीचा हवाला देऊन आपल्या संस्थांची चार कामं करून घेतात आणि त्या मोबदल्यात त्याला अभय दिलं जातं आणि आपलं काम मात्र रखडून ठेवलं जातं. हे लोकप्रतिनिधी सुद्धा आपलं राजकारण टिकवण्यासाठी अधिकाऱ्यांना हाताशी धरतात. त्यांनाही पक्क माहीत असतं की त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना त्यांचे वरिष्ठ नेते मंत्री महोदयांनी त्यांच्या आकाने नियुक्त केलेला आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात उभं राहणं म्हणजे आपल्या वरिष्ठ मंत्र्यांच्या विरोधात उभं राहणं होईल आणि हे त्या लोकप्रतिनिधींना परवडणारं नाही. मित्रांनो, आता परिस्थिती अशी आहे की आता आपली लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. भ्रष्टाचार रोखण्यासाठी आपल्याला संघटित होण्याची गरज आहे. वकील संघटना, इंजिनियर संघ असोसिएशन, सी असोसिएशन सारख्या व्यावसायिक संघटनांनी आता ठराव पास करायला हवा. कोणत्याही कामासाठी आपले सभासद लाचेची रक्कम देणार नाही अशी मागणी करणाऱ्या अधिकाऱ्याविरोधात तात्काळ कारवाईसाठी पुढे यावं. यासाठी या संघटनांनी आपल्या सभासदांना कायदेशीर पाठबळही द्यायला हवं. नागरिकांनी आता ठाम भूमी नागरिकांनीही आता ठाम भूमिका घ्यायला हवी. कुठल्याही कामासाठी लाच देणं थांबवलं पाहिजे. अनेकदा आपण घाईत असतो, काम लवकर व्हावं म्हणून लाच देतो. पण मित्रांनो, याचा पर्याय आहे.
काम वेळेत सुरू करा. दाखले, परवाने, इतर शासकीय प्रक्रिया असतील त्या वेळेपूर्वीच सुरू करून योग्य पद्धतीने पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करा. काम लवकर होत न काम लवकर होत नसेल तरी मी आधी सांगितल्याप्रमाणे कायदेशीर अस्त्रांचा वापर करा. तसेच आपल्या भागात एखादं विकास काम सुरू असेल आणि ते निकृष्ट दर्जाचं होत असेल आणि तुम्हाला ते दिसत असेल तर माहिती अधिकाराचा आरटीआयचा उपयोग करा. त्या कामाची संपूर्ण माहिती मागवून घ्या. खर्चाचा तपशील, वापरलेलं साहित्य, इतर इतर तांत्रिक बाबी या माहितीच्या अधिकारे या माहितीच्या आधारे आपण त्या कामाची तपासणी करू शकतो आणि सत्य जनतेसमोर आणू शकतो. आता माहिती अधिकाराचा अर्ज तुम्ही तुमच्या मोबाईलवरून केवळ पंधरा ते सोळा रुपयात ऑनलाईन करू शकता. मित्रांनो, आपण सजग होणं ही आपली खरी ताकद आहे. भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला की कुठलाही अधिकारी किंवा ठेकेदार तुमच्या समोर टिकणार नाही. आता संघटित होऊन कायदेशीर मार्गाने सत्य उजेडात आणून सत्य उजेडात आणून भ्रष्टाचाराविरोधात लढा देऊया. ही लढाई आपल्या भविष्याची आणि आपल्या पुढच्या पिढ्यांची आहे. चला तर एकजूट होऊन आपले बदल घडवूया. आपले पंतप्रधानांनी म्हटलेलंच आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा.
न खाऊंगा न खाने दूंगा.
आता त्याही पुढे जाऊन आपल्याला म्हणायला हवं, ना खाऊंगा ना खाने दूंगा आणि माझ्या कष्टाच्या कमाईचं तर अजिबात खाणे नाही दूंगा. धन्यवाद.